फक्त 14 रुपये तिकीट आहे आपल्याला स्वारगेटला जायला. आता आपण जाऊ, प्रवेश करू. हे बघू शकता तुम्ही असं पुणे मेट्रो रेल्वे स्टेशन. आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 2वरती उभे आहोत आणि हे आहे स्वारगेट मेट्रो स्टेशन. याच्यातून आपण आता प्रवास केला, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे समोर आहे ST stand. ST स्टँडला आपण जाऊया. आपण पुणे रेल्वे स्टेशनला उतरून आता आपण मेट्रो स्टेशनला चाललो आहे. मेट्रो स्टेशनवरून एका ठिकाणी मेट्रो पकडून, म्हणजे जंक्शनमध्ये ती मेट्रो सोडून दुसरी मेट्रो पकडणार आणि आपण स्वारगेटला जाऊया. हे आहे metro station, Pune railway station. आता आपण तिकीट काढूया जाऊन. आता सेल्फ तिकिटिंगमध्ये. हे आहे मेट्रो रेल्वे स्टेशन. फक्त 14 रुपये तिकीट आहे आपल्याला स्वारगेटला जायला. आता आपण जाऊ, प्रवेश करू. आपल्याला स्वारगेटला जायला प्लॅटफॉर्म नंबर 2ला जावं लागेल. त्यासाठी आपल्याला वानाची गाडी पकडायची. वानाची गाडी पकडल्यानंतर आपण तिकडे डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणून आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट रेल्वे स्टेशनला आपण मेट्रो एक्सचेंज करू आणि then आपण स्वारगेटला जाऊ. It's different experience. हे तुम्ही पुणे रेल्वे स्टेशन बघू शकता अशा प्रकारे. हे बघू शकता तुम्ही असं पुणे मेट्रो रेल्वे स्टेशन. आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 2वरती उभे आहोत आणि वनाज स्टेशनच्या जवळपास येणारी जी काही गाडी जी आहे, म्हणजे वनाच्या दिशेने जाणारी गाडी, ती गाडी पकडायचे. त्याच्यानंतर दुसरं स्टेशन येणार आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट. डिस्ट्रिक्ट कोर्टला उतरायचं. डिस्ट्रिक्ट कोर्टला उतरून दुसरी गाडी पकडायची स्वारगेटच्या दिशेची.
अनाऊन्समेंट झाली. ॲक्च्युली खूप छोटी छोटी गाडी आहे, मला वाटतं 3-4च डबे आहेत. हे बघा, 3च डबे आहेत, तुम्ही बघू शकता. ही आहे पुणे मेट्रो आणि लेडीज चालवते बरं का. बरं, डबे आता कुठे संपायला आले? आपल्याला प्रवेश मिळतोय का? मिळतोय, मिळतोय आपल्याला प्रवेश.
कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station, RD Pune.
District court metro स्टेशनवरती उतरलो. आता इथे आपण मेट्रो एक्सचेंज करू. फलाट क्रमांक 3 कुठे आलं? प्लॅटफॉर्म नंबर 3. इथे स्वारगेटच्या स्टेशन आहे ना, स्वारगेटसाठी purple line. Platform number 3. Platform number 3, Swargate Kasba Peth Mandai Bhumigat. Platform number 3 खाली जा म्हणतायत. Will go by walk.
अजून डीप आहे प्लॅटफॉर्म नंबर 3, आणखी खोल जायचं आहे. एवढं खोल आहोत पण सूर्यप्रकाश एकदम परफेक्ट आहे. बघा इथे तुम्हाला दिसतो, एवढं डीप आहे. हे तुम्ही बघू शकता, एवढं डीप आहे. अशा प्रकारे दिसतंय आपल्याला इथे स्वारगेटच्या दिशेने असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आली वाटतं गाडी स्वारगेटसाठी, आली आली. स्वारगेटला जाईल ना? स्वारगेटला जाईल. स्वारगेटची गाडी अमेझिंग. स्वारगेटला चालली ना गाडी? ही आहे स्वारगेट रेल्वे स्टेशन, तुम्ही बघू शकता.
हे स्वारगेट रेल्वे स्टेशन एक्झिट आहे, हे बघू शकता तुम्ही. खूपच छान मेट्रो रेल्वे स्टेशन बांधलेलं आहे. It's amazing. Especially district court railway station जे आहे, मेट्रो स्टेशन जे आहे, ते सुपर्ब आहे. एक्झिट, एक्झिट, हे एवढे एक्झिट आहेत. आहे, अजून एक स्टेअर केस, अजून एक स्टेअर केस, एक्झिट, हे एक्झिट. आपण कुठून कुठपर्यंत आलो, तर तेवढेच आपण वर चाललेलो आहोत. हे अंडरग्राऊंड रेल्वे स्टेशन आहे ना, त्याच्यामुळे आता आपल्याला एवढं वर चढावं लागलं. Gate number 2 exit. Amazing railway station, metro station. हे आपण आता बाहेर आलेलो आहे. <laughs> हे बघू शकता. हे आहे स्वारगेट मेट्रो स्टेशन, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर, अतिशय मस्त. आता आपल्याला जायचं आहे ST स्टँडला. हे आहे स्वारगेट मेट्रो स्टेशन. याच्यातून आपण आता प्रवास केला, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे समोर आहे ST stand. ST स्टँडला आपण जाऊया.